आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अखेर मेथी येथील खदाणीबाबत जिल्हाधिकारी Dhule यांनी घेतली दखल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेथी इथं गट क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक एक ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन येथील खदान बंद व्हावी म्हणून गेल्या चौदा दिवसापासून आमरण उपोषणाची आज सांगता झाली. मेथी येथील गट क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक एक ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन येथील खदान बंद व्हावी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली योगेंद्र गिरासे, जगन गिरासे, बबन धोबी, विजय गोसावी, अमृत आगळे, भगवान सोनवणे व सुनील मिस्त्री यांनी दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाला बसले होते. त्या संदर्भात शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय जिल्हाधिकारी कार्यालय Dhule इथं लाक्षणिक आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतर मेथी येथील शेतकऱ्यांच्या उपोषणाची आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस वार मंगळवारी जिल्हाधिकारी Dhule यांनी दखल घेऊन पंकज पवार, जिल्हा खनिकर्म अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय Dhule, अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड यांनी लेखी पत्र उपोषणकर्त्यांना तसेच खदान कंपनीचे प्रोजेक्ट इन्चार्ज बल्ला जगन दीक्षित यांनी लेखी स्वरूपात उत्तर दिलंय की S R C infra developers project limited यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करणार. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्यांची समाधानकारक चर्चा किंवा मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत शिंदखेडा तालुक्यातील मेथी गावाजवळील खदान बंद राहील असं लेखी पत्र देण्यात आले. त्यानंतर आमरण उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांनी उपोषणाची सांगता केली. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे, भरत भाईदास धोबी, खुमान सिंग, विजय गिरासे, लखन काठेवाडी, जगदीश गोसावी, संजय गिरासे, योगेंद्र गिरासे, विजय गोसावी, जगतसिंग गिरासे, प्रवीण माळी, सागर धनगर, बन्सीलाल सोनवणे, अमृत आगळे, योगेश पाटील, विद्या गिरासे, मंगलबाई धोबी, सदाशिव मिस्त्री, हिरा आगळे, भीम कोरबाई गिरासे तसेच मोठ्या संख्येनं महिलांसह परिसरातील शेतकरी व गावकरी देखील उपस्थित होते. प्रतिनिधी उत्तम नेरकर.
इथं जे तोलामोलाचे जमलेले माझे सर्व शिवारातील शेतकरी बंधूंना माझ्या मनापासून अभिनंदन आभार मानतो की आतापर्यंत जे काही काम चालू होतं, कागदोपत्री किंवा खदान पाणी जाण्याचा काहीतरी तो धाका कोणी उपोषणकर्त्यांच्या सहाय्याने नाही झालं, ते सर्व शेतकऱ्यांच्या हाताला यश मिळालं, हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना.
आज उपोषण हा पंधरावा दिवस, पण तरी आपल्या शेतकऱ्यांनी कुठल्याही डगमग न डगमगता एकजुटीने लढा दिला व सर्व शेतकऱ्यांनी एकमुखीने विरोध केला की इथं खदान न होऊ द्यायची, आपल्या शेतकऱ्यांचं पाणी, हक्काचं पाणी ते कुठेही नाही जाऊ द्यायचं. हा शेतकऱ्यांना न्याय फक्त शेतकरी जाणू शकता.
पाच पाच तारखेपासून आपल्या या मेथी गावातील आपले सगळे शेतकरी सात लोक, त्याच्यामध्ये शानाभाऊ असतील, जगताबा असतील, विजूभाऊ असतील, भगवानभाऊ असतील, सर्व. तर आज पंधरावा दिवस आमरण उपोषण चालू होतं. माननीय तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे आपले ए पी आय साहेब, गायकवाड साहेब, आता पी आय झाले साहेब. तर बऱ्याच चर्चा झाल्या कंपनी आपले गगन सर, परंतु आपल्या उपोषणकर्त्यांचे आणि शेतकऱ्यांचे समाधान होत नव्हतं. शेवटी कंपनीने पण आपल्याला जोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत किंवा शेतकऱ्यांचं समाधान होत नाही आजूबाजूच्या, तोपर्यंत कंपनीचं काम होणार नाही, खदान बंद राहील असं पत्र दिलेलं आहे. त्याचप्रमाणे काल माननीय कलेक्टर मॅडमांनी सुद्धा त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, निवेदन द्यायला गेलो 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 होतो आणि त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा आपण ज्या ज्या तक्रारी केल्या, जे निवेदन दिलं ते निवेदन स्वीकारलं आणि आमच्याशी व्यवस्थित चर्चा, त्यांनी सुद्धा एक पत्र दिलं की तात्काळ खरंच फ्रॉड आहे का बुवा, जेव्हा परवानगी दिली तर मॅडमांचीच परवानगी आहे, परंतु कागदपत्र जे खालून आली मॅडमांना मी मयताचा दाखला दाखवला. दोन जणांचा, एक शहाण्णवला मयत झालेले आहेत आणि दुसरे दोन हजार तेवीसला आणि त्यांची चोवीसला सही आहे, दोन हजार चोवीसच्या पंचनाम्यावरती सही आहे. तर ते मॅडमांचं लक्षात आलं की वो इथं फ्रॉड, परंतु एवढे आपण जे कागदपत्र दाखवली ती खरी का खोटी हे आम्हाला चौकशी करावी लागेल. आणि त्यासाठी मग माननीय अप्पर तहसीलदार साहेब यांच्या नावाने त्यांनी अहवालपत्र पाठवलं आणि तात्काळ त्यांनी तत्पर म्हणजे साहेबांना पण विनंती की दोन तीन दिवसात आणि जे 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 मयत झालेले आहेत त्यांच्या घरी त्यांच्या घरच्यांचा पंचनामा करायचा, त्यांना विचारायचं, त्यांची सही घ्यायची की ती व्यक्ती आहे किंवा नाही, मग त्या त्या दिवशी सही कोणाची, काय झालं बुवा. आणि जर या पंचनाम्यामध्ये इथले तलाठी असतील, सर्कल असेल, जो कोणी असेल, उपोषण करून या ठिकाणी आज पंधरा दिवस झाली. पंधरा दिवसानंतर मेथी येथील शेतकऱ्यांना खास करून उपोषणकर्त्यांच्या जिद्द जिद्दीमुळे या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. माननीय कलेक्टर महोदय मॅडमांनी कालच एक आदेश पारित केला की जर ही खदान फ्रॉड कागदपत्रांनी जर माझ्याकडनं चूक झाली असेल तर त्याची चौकशी करून जर तुमचं म्हणणं खरं असेल तर तात्काळ ही खदान रद्द केली जाईल. त्याचप्रमाणे जी कंपनी आहे आपल्या कंपनीवाल्यांनी पण या ठिकाणी लिहून दिलं की आम्ही जोपर्यंत चौकशी होऊन आणि शेतकऱ्यांचं समाधान होत नाही, मधला मार्ग निघत नाही, तोपर्यंत आम्ही या खदानीचं काम करणार नाही, ब्लास्टिंग करणार नाही, कुठलंही काम करणार नाही, असं कंपनीने पण लिहून दिलं आणि प्रशासनाने पण लिहून दिलं. त्याच्यामुळे आज या उपोषणाची या ठिकाणी आम्ही सांगता करतोय. हा शेतकऱ्यांचा विजय आहे, जगाच्या पोशिंद्याचा हा विजय मी मानतो.
जय जवान.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.